जे ई ई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
श्री स्वामी समर्थ आत्मलिंग पादुका मठ चेंबूर येथील सुमारे एकशे पंचवीस भाविक आणि श्री स्वामी समर्थ श्रद्धास्थान श्री खोटले sindhudurg येथीलही अनेक भाविकांनी अक्कलकोट येथे जाऊन श्री स्वामी समर्थ वटवृक्ष मंदिर, श्री स्वामी समर्थ समाधी मंदिर आणि मुरलीधर मंदिर येथे जाऊन श्री स्वामी समर्थ महाराज यांचे दर्शन घेतले आणि भक्तिभावाने भजन सेवा केली. निमित्त होते परमपूज्य स्वामीसुत महाराज यांचे समाधीत्तर एकशे पन्नासाव्या वर्षाचे. स्वामीसुत महाराज मूळचे कोकणातील विलिया या गावचे. त्यांचे नाव हरिभाऊ तावडे होय. मुंबईमधून ते स्वामी महाराज यांच्या दर्शनार्थ अक्कलकोट येथे गेल्यानंतर ते स्वामीमय झाले आणि हरिभाऊ स्वामी सेवा करू लागले. पुढे त्यांना स्वामी महाराज यांनी आज्ञा केली, तू मुंबापुरी येथे जाऊन समुद्रकिनारी किल्ला बांध आणि अध्यात्माचा प्रसार कर, जनतेला भक्तिमार्गाला लाव. ही आज्ञा प्रमाण मानून हरिभाऊ तावडे यांनी भक्तिमार्ग अवलंबला. त्यानंतर त्यांनी प्रथमच श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन उत्सव साजरा केला तो मुंबई येथे. त्यानंतर त्यांनी स्वामी महाराज यांच्या समोर हा उत्सव साजरा केला. हा वैशिष्ट्यपूर्ण उत्सव त्या काळापासून ते आजपर्यंत उत्साहात भक्तिभावाने साजरा केला जातो. याचवेळी स्वामी महाराज यांनी हरिभाऊ यांना मांडीवर बसविले आणि म्हणाले, तू माझा सूत आहेस. त्यावेळीपासूनच हरिभाऊ यांचे स्वामीसुत म्हणून नामानिधान प्रचलित झाले. स्वामी समर्थ महाराज यांनी स्वामीसुत यांना आत्मलिंग पादुका दिल्या. या पादुका आजही चेंबूर येथील मठामध्ये भाविकांच्या दर्शनासाठी उपलब्ध आहेत. आजही दररोज तर दर गुरुवारी दहा हजारहून अधिक भाविक दर्शनासाठी येथे येत असतात. आता नलावडे कुटुंबीय या मठाची व्यवस्था पाहतात. धार्मिक व सामाजिक उपक्रम येथे राबविले जातात. स्वामीसुत महाराज यांच्या पाचव्या पिढीतील मठाधिपती श्री विजयदादा नलावडे यांनी या अक्कलकोट येथील कार्यक्रमाचे नियोजन केले होते. या मठातील भाविकांनी फार सुंदर भजन सेवा सादर करून उपस्थित भाविकांना श्रवण भक्तीचा आनंद दिला.
जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अक्कलकोट येथील खंडोबा मंदिरमध्ये. खंडोबा मंदिर हे असं स्थान आहे की अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचं जे पहिलं दर्शन झालं ते मंदिर म्हणजे खंडोबा मंदिर. या आता आपण पाहूया. पुढे कमी आहे. हाच तो चबुतरा ज्या ठिकाणी स्वामी समर्थ महाराज प्रथम दर्शन जे लोकांना झालं, भाविकांना, तो हाच चबुतरा, पवित्र चबुतरा, याचं आपण दर्शन घेतोय. आणि इथेच महाराजांनी रिकाम्या चिलीमधून अग्नी प्रज्वलित करून दाखवला. एका मुसलमान फकीराने त्यांची मस्करी केली होती, रिकामी चिलीम दिली होती आणि या रिकामी चिलीमधून महाराजांनी पहिली चिलीम पेटून दाखवून दाखवली, तो हा चबुतरा. आणि या ठिकाणी आपल्याला दिसतंय हे खंडोबा. इथल्या पहिल्या मूर्ती ज्या होत्या त्या महाराजांनी समाधी स्थानामध्ये तिथे नेलेल्या आहेत आणि नंतर या मूर्ती इथे स्थापन केलेल्या आहेत.
क्या बात. श्री स्वामी समर्थ. झूम करून घ्या.
बस बस बस, खूप झाली बातमी आहे.
नमस्कार.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.